माने कुटुंबियांकडून ग्रामीण संस्कृतीचा देखावा सादर, जुन्या आठवणींना उजाळा तर संस्कृती जतन करण्याचा संदेश. देशभरातील कोट्यावधी महिला गौरी लक्ष्मीच्या आगमनाच्या अगोदर घर अंगण ते स्वच्छ व सुंदर परिसर करून घेतात. रोषणाईसह फुलांनी घराची सजावट अतिशय उत्तम केली जाते. माहेरवाशीण समजल्या जाणाऱ्या गौरीचा पाहुणचार, पूजन आणि विसर्जन हा उत्सव महाराष्ट्रातील घराघरात अतिशय श्रद्धेने आनंदात केला जातो. निलंगा शहरातील समतानगर भागात राहणाऱ्या अरुणाताई माने यांनी गौरी लक्ष्मीचं आगमन महाराष्ट्राला संदेश देण्यासाठी, त्याचबरोबर ग्रामीण भागातील शेतकरी, शेतमजूर व कष्टकरी यांच्या जुन्या आठवणींना उजाळा देत जुनं ते सोनं म्हणत संस्कृतीचे जतन व्हावे असा देखावा सादर केला. त्या ठिकाणी हजारो लाखो महिलांना आदर्श घ्यावा अशा प्रकारे सजावट व देखावा स्वतःच्या हाताने तयार केला आहे. त्यांच्या ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसंदर्भात नाळ, काळ्या मातीचे प्रेम आणि जुन्या काळातील आहार, जीवनशैली, वारकरी संप्रदाय, गावखेडा, आदरभाव, देवी देवता संदर्भात आदर, सन्मान आणि श्रद्धा यावर त्यांनी विशेष भर देऊन ग्रामीण भागाचा जुना इतिहास आपल्या कलेच्या माध्यमातून व कौशल्याच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांचे या कलेचं कौतुक संपूर्ण निलंगा तालुक्यातील ग्रामीण भागातील महिला भगिनी करत आहेत. त्याचबरोबर गौरीचे आगमन म्हणजे प्रेम, भक्ती, श्रद्धा म्हणून मनाच्या अंतकरणाने हा उत्सव साजरा केला जातो. विवाहित महिला आपल्या पतीच्या कल्याण व समृद्धीसाठी उपवास यावेळी धरतात, तर अविवाहित मुली सुंदर, सुशील व यशस्वी पती, जीवनसाथी मिळावा यासाठी उपवास करतात. असा हा महत्त्वाचा उत्सव लाखो महिला शक्ती देवता गौरी व लक्ष्मीचे आशीर्वाद घेण्यासाठी या उत्सवात मोठ्या संख्येने सहभागी असतात हे विशेष. निलंगाच्या मानेताईंनी काय अधिक माहिती दिली आहे ती आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
नमस्ते, मी अरुणा माने, समतानगर, निलंगा, लातूर जिल्हा.
तर काय केलं तुम्ही, कशा पद्धतीचं गौरी लक्ष्मीच्या पूजन संदर्भामध्ये सजावट कशी केलेली आहे आणि का माहिती संदर्भामध्ये तुम्ही द्याल?
आता ते लक्ष्मी आम्ही बसवले, गणपती बसला, मग हरतालिकेच्या पूजा केली. केल्यानंतर ते सवासणी बायकाच्या असत्या महादेवाच्या ह्याचं त्याचं मी त्या ठिकाणी पूजन केलंय, ते तुम्हाला सांगते. आणि लक्ष्म्या बसवल्या, बसवल्यानंतर ते गाठी घेतात. गाठी घेतल्यानंतर शेतामध्ये जातात. शेतामध्ये जाऊन त्यांनी गाठी नेऊन पूजा करतात, म्हणजे शेतामध्ये पुरत्यात. पुरून मग येते वेळेस गवताचा भारा घेऊन येतात त्यांनी आणि घरामध्ये आणून बसतात त्यांनी. मग परत हे गवळ एक श्रीकृष्ण आहे. मग ते श्रीकृष्ण नदीच्या कडेला थांबून बासुरी वाजवणार शेतामध्ये. मग त्याच्या भोवताली त्याच्या बासुरीच्या आवाजानं सगळ्या गाई म्हशी सगळ्या गोळा होणार, बैल वगैरे सगळे पूर्ण प्राणी सगळे येणार ते श्रीकृष्णाच्या जवळ.
बर. बर.
आणि तिनं त्या ठिकाणी दळण करते सुपाने पाकडून. समोर चिमण्या आहेत, आणि तिचा संसार आहे त्या ठिकाणी उतरंडी आपल्या गावाकडल्यासारखं. ते पहिलं डबे राहत नव्हते काय नाही, मग ते उतरंडी म्हणजे असं मातीचे,
मातीचे सगळे भांडे बनवतात.
हा मातीचे सगळे भांड्यामध्ये पूर्ण ज्वारी, गहू, तांदूळ हे सगळं ठेवलेलं आहे.
बर.
आणि पूर्ण पहिलं काही स्टीलचे जर्मनचे भांडे राहत नव्हते, ते पितळाचे भांडे राहत होते. ते पितळाचे भांडे आहेत ते सगळे लक्ष्मीचे.
बरोबर. बर.
मग परत ह्या ठिकाणी पुरे प्राणी आहेत छोटे छोटे गवतामध्ये, हां घोडे वगैरे सगळे तिथं ते ठेवले.
अच्छा. बर. बर.
आणि तिथं गाय आणि बैल आणि एक जण तबला वाजवत त्या ठिकाणी बसलंय.
बर.
आणि तिथं श्रीकृष्ण, बाळ श्रीकृष्ण पाळण्यामध्ये बसलेला आहे.
बर.
इथं पांडुरंग आहेत आणि त्यांच्या समोर वारकरी फिरतेत.
बर.
आणि हे इथं लक्ष्मीची म्हणजे लक्ष्मी इथं ह्या ठिकाणी रांगोळ पूजा करत बसले तुळशीपाशी.
बर. अ, अजून काय काय केलं त्या अ, तुम्ही दाखवण्याचा मला प्रयत्न करा.
हां. आणि ह्या ठिकाणी महादेव बनवलाय आपला.
बर.
हा महादेव बनवल्यानंतर त्या ठिकाणी बर्फ पडलेला आहे सगळा.
अच्छा.
हा आणि हा महादेवाच्या तिथं साईडनं बर्फ आहे आणि अभिषेक करलेले आहेत ते दोघी जणी.
बाजूला सगळं बरोबर. अच्छा.
आणि शनी म्हणजे कळशीमध्ये पाणी घेऊन महादेवाला करण्यासाठी चालल्यात त्यांनी पण पूजेला तिकडं.
अच्छा. आता ही सगळ्या गोष्टी तुम्ही केल्यानंतर किती दिवस किती दिवस तुम्हाला हे सगळं करायला लावले, अ, किती दिवस लागले तुम्हाला हे करण्यासाठी आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला ही संकल्पना कुठून आली, किती वर्षाप्रमाणे तुम्ही करताय?
हम्म. आता पंचवीस वर्षे झालं मी पंचवीस वर्षे झालं हे करते.
बरं.
वर्षाला वेगवेगळंच करत राहते.
बरं.
हा
आता अ, किती दिवस लागले हे सगळं गोष्टी करायला?
आठ दिवस लागले.
अच्छा.
आपलं बैल पोळा झाला दुसऱ्या दिवसापासून मी चालू केले.
अच्छा. ही ग्रामीण भागातील संस्कृती तुम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला म्हणजे पुढे तुम्हाला अजून काय सुचतंय किंवा संकल्पना आहे तुमच्या?
आता पुढच्या वर्षी करायचं म्हणजे आपलं हिमालय पर्वत करायचं माझा विचार आहे पुढल्या वर्षी.
अच्छा.
हा
अ, काय अजून दुसरं नवीन उपक्रम किंवा महिलांसाठी विशेषतः काही संदेश देण्यासाठी तुम्ही काय अजून नवीन काय करणार आहात का?
म्हणजे महिलांसाठी म्हणजे आता हे जे आपलं लक्ष्म्याचा सण आहे, सवासण्याचा सण आहे, म्हणजे आपल्या पूजा उपवास केलं तर आपलं आयुष्य नवऱ्याचं वाढावं, नवऱ्यासाठी आपण त्यांच्यासाठी उपवास करावं, हे आहे त्यांच्यासाठी.
बरं. बरं.
हा आपलं ग्रामीण भागामधलं.
अतिशय उत्साहानं हा देशभरामध्ये सण साजरा केला जातो.
हम्म.
विशेषतः महिला अ, पूर्ण घर स्वच्छ करण्यापासून ते पूर्ण पूजेचं सामान म्हणा अ, किंवा सजावट म्हणा, रोषणाई म्हणा, सगळ्या गोष्टी करतात.
हां.
तर एवढा दिवस तुम्हाला अ, कोणी स- सहकार्य केलं आणि कशा पद्धतीने केलं?
सहकारी माझी मुलगी आहे, परत नातवंड दोन आहेत.
बरं. बरं.
हे सगळे आम्ही घरचं पुरा परिवार मिळूनच आम्ही हे करतो सगळं सजावट.
पण किती एकूण किती दिवस लागले तुम्हाला सगळ्या गोष्टी करण्यासाठी?
आठ दिवस सगळं लाग आठ दिवस लागले.
काही संदेश देणार तुम्ही महिलांसाठी? आता ग्रामीण भागात तुम्ही सगळे देखावे सादर केलेले आहेत शेतकऱ्यांसाठी संदर्भ किंवा शेतकरी हे बळीराजासाठी संदेश का देणार तुम्ही महिला महिलांना की ही दा- देखावा तुम्ही सादर केलेला आहे, तर त्याच्यामध्ये संदेश का देणार आहात तुम्ही?
हां. हं. तर महिलांनी असं सगळं आपला देखावा जे बी आहे ते चांगल्या प्रकारे त्यांनी पण असं लक्ष देऊनच करावं, म्हणजे आपल्या घर संसारासारखंच आहे सगळं.
म्हणजे जे जुनी रूढी परंपरा होती, संस्कृती होती.
जुनी रूढी परंपरा आहे, हां, त्याच्याप्रमाणे त्यांनी पण करावं असंच.
ठीक आहे, तुम्हाला गणेश उत्सवाच्या निमित्तानं हार्दिक शुभेच्छा आणि त्याचप्रमाणे अं, गौरीलक्ष्मीच्या सुद्धा तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.